हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपणासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. उत्तर रात्री तीन वाजून पंधरा मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. उत्तर रात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी एक वाजून छप्पन मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्रीच्या तीन वाजून पंधरा मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्र, हरओम शिव शिव शंभो रत्नय प्रवर्त मानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे हस्त नक्षत्रे सिद्ध योगे भवकरणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक दहा, तेरा, पंधरा, अठरा, बावीस, तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, चौदा, पंधरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक दहा, अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक नऊ, दहा, तेवीस आणि अठ्ठावीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी व विवाह करण्यासाठी मुहूर्त आता उपलब्ध नाहीत मित्रांनो. पूर्ण चातुर्मासामध्ये वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक दहा, चौदा, सोळा, एकोणावीस आणि अठ्ठावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो नऊ, एकोणावीस, तेवीस आणि अठ्ठावीस. मित्रांनो, देवमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण महादेव आणि विष्णू किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. पण यामध्ये महादेवाच्या मूर्तीची अर्थात शिवलिंगाची जर प्रतिष्ठापना आपल्याला करायची असेल प्राणप्रतिष्ठा, तर घरच्यासाठी काही नियम आहेत ते आपण पाहून घ्यावे मित्रांनो. ते जर आपणास आचरणात आणता येत असेल तरच आपण हे कर्मकांड करावे मित्रांनो. आणि कुठल्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्यावर नित्य रोज संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे ठरते, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानून त्यांचे एक दिवस विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि मुहूर्त जर नसेल आपल्यासाठी योग्य असा तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण त्याने काही कोणाचेही साध्य होणार नाही, फल निष्पत्ती शून्य असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, यानंतर पंचांग शुद्ध पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो नागपंचमी आहे. मित्रांनो, यासाठी माझा शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तो आपण अपलोड केलेला आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्यानुसारच आपण नागपंचमी साजरी करायची मित्रांनो. नवनाग पूजन हे ठीक आहे मित्रांनो, पण जिवंत किंवा मातीच्या किंवा चित्राचे पूजन करण्याऐवजी मित्रांनो आपण जवळच्या जागृत अशा शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा अवश्य करायची की ज्या शिवलिंगाभोवती आपल्याला नाग असणार आहे अशाच शिवलिंगाची पूजा करायची आहे मित्रांनो. याने आपल्या कर्मकांडामध्ये अधिक पुण्याचा भर पडणार आहे मित्रांनो. महालक्ष्मी स्थापना व पूजन कराय करायचे आहे मित्रांनो शुक्रवार असल्यामुळे. पण महालक्ष्मी जर आपली कुळदेवी असेल तर आपण त्यावर रोज श्री सुक्ताचा अभिषेक घे घेतच असाल, त्यामुळे विशेष असे काही नाही मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीला परत आपल्याला प्राणपत प्राणप्रतिष्ठित करायचं नाही मित्रांनो. आणि जर नसेल मित्रांनो महालक्ष्मी आपली कुळदेवता, तर जी कुळदेवता असेल त्यामध्येच आपल्याला महालक्ष्मीचे रूप पाहून तिचे तिची स्थापना व पूजन करायचे मित्रांनो. स्थापना याचा अर्थ असा नाही मित्रांनो की प्राणप्रतिष्ठाच केली करायला. स्थापना म्हणजे आपण देवघरामध्ये पण ते स्थाप आपण स्थापन केलेली असतेच, त्या ठिकाणी जरी केली ठेवली तरी चालते, असे काही नाही, विशेष काही नाही मित्रांनो. आणि नसेल तर मग आपण पाटावर किंवा चौरंगावरती कुळदेवीची म्हणा किंवा महालक्ष्मी स्थापना करून तिचे पूजन करू शकता. पण धातू व्यतिरिक्त मूर्तीमध्ये आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावी लागणार आहे पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो, तरच ती सेवा आपल्याला फलित ठरणार आहे. मित्रांनो, दर शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन करायला सांगितलेले आहे.
पण मित्रांनो, आपण चित्राचे किंवा मातीच्या मूर्तींचे चित्राचे ज्या वेळेला पूजन करतात त्यावेळेला आपल्याला काही साध्य होत नाही मित्रांनो. आणि मातीच्या मूर्त्यांची जर मूर्ती पूजन कराल तर त्यासाठी आपल्याला त्यात प्राण ओतावा लागतो ब्राह्मण देवतेच्या माध्यमातून, तरच आपली ही धार्मिक सेवा आहे ती फलित होते मित्रांनो, आपल्याला त्याचे पूर्णपणे फळ मिळते. केवळ चित्राची पूजा करून नाही मित्रांनो. त्यामुळे आपण असे कर्मकांड करण्या न करण्यापेक्षा बरे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता मित्रांनो. पण पुढे चालून ते बंद पडू नये याची जबाब खात्री आपल्याला जबाबदारी घ्यायची आहे मित्र, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे मित्र. मित्रांनो, वर सांगितल्याप्रमाणे जरा जिवंत का या देवीचे रूप आपण आपल्या कुलदेवीमध्ये पाहून तिचीच आपण सेवा करू शकतो, वेगळे असे काही नाही. चित्राचे पूजन करून फापट पसारा करण्यापेक्षा हे कधीही चांगले मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपले महत्वाची कामे होत नसतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. कारण राहूच्या प्रभावाखाली आपल्याला यश मिळवणे कठीण जाणार आहे. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे पूर्ण वर्षभर. बुध ग्रह सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, अशा वक्री ग्रहांचे परिणाम जातकार होत असतात, शुभाशुभ, ज्यांना जसे ते ग्रह आहेत त्याप्रमाणे त्यांना फळ मिळतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगा संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मन आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.